पन्नास रुपयाला केवढा मोठा वाटा आहे, भारी आहे. कसा वाटा आहे मावशी? कसे दोन? शंभरला दोन.
शंभर.
शंभर रुपये वाटा.
हे गोवा पापलेट आहे, दीडशेच आहे, शंभरला दोन.
पापलेट अडीचशे, दोनशेला देईन.
मुळांसकटच आहेत. कढीपत्ता मस्त आहे, वीस रुपयाला आहे. तीसला पाव, पन्नासला अर्धा. कंठोळी कंठोळी कशी वाटा?
पन्नासला वाटा, शंभरला तीन.
शंभरला तीन वाटे, पन्नासला एक वाटा आहे. आणि हे भाज्या आहेत ना मावशी, कसं जुडी?
पन्नास.
पन्नास रुपयाला. अरे वा मस्त.
फोटो माझा पण घे काढून.
तुझं पण काढू? अगं ये ना मग, लाजते कशाला? <laughs> नमस्कार मंडळी, आज मी आलेले आहे पेणला. पेणचा गणपतीचा ब्लॉग मी मागच्या व्हिडिओमध्ये शेअर केलेला आहे. तर आता तुम्हाला पेणचा मार्केट दाखवते आणि थोडाफार आता इथे नाश्ता करायला चालले मी. तर सगळ्या मावशा बसल्यात. तर काय तुझं पण काढू?
मग फोटो माझा पण घे काढून.
अगं ये ना मग, लाजते कशाला? <laughs> काढू बोलते आणि लाजते परत. कसे हे काय आळू आहेत ना?
अळू आहे बा, अळू.
आळू आळू बरोबर, मस्त लागतं ते आंबट आंबट. आणि हे काय म्हणायला, कंठोळी कंठोळी कशी वाटा?
पन्नासला वाटा, शंभरला तीन.
शंभरला तीन वाटे, पन्नासला एक वाटा आहे. आणि हे भाज्या आहेत ना मावशी, कसं जुडी?
पन्नास.
पन्नास रुपयाला. अरे वा मस्त, मोठीच्या मोठी आहे जुडी. काकड्या कशा आहेत?
काकडे चाळीस अर्धा.
चाळीसला अर्धा, ऐंशी रुपये किलो. अरे मग आमच्याकडे स्वस्त आहेत भिवंडीला. भेंडी
पन्नासला अर्धा.
पन्नासला अर्धा. भेंडी मस्त आहेत बघ, कवळी लुसलुशीत आहेत भेंडी एकदम. आणि बरीच भाजी आहे इथं. कुठून येता मावशी तुम्ही? कुठून येता?
आम्ही इथं पाईप कंपनी आरती ऑफिसच्या पुढं मला आहे माझा.
अच्छा, म्हणजे इकडे जवळपासच्या गावातच अस इकडं, हा इकडच्या जवळपासच्या गावातलेच आहेत. चला पाऊस आला, छत्री खोला. इकडे समृद्धीमध्ये पटकन मी नाश्ता करते काहीतरी आणि त्याच्यानंतर मग मार्केट दाखवते. आता समृद्धी रेस्टॉरंटमध्ये प्युअर व्हेज, इथे बऱ्याच वेळा मी नाश्ता केलेला आहे, खूप छान नाश्ता मिळतो इथे. मस्तपैकी पावभाजी मागितले, पावभाजी तर नाश्ता करतो आणि पटकन निघते इथून. माझा नाश्ता वगैरे झाला आता, पावभाजी खाली मस्तपैकी, पोट भरलंय चांगलं. आता थोडासा मार्केट दाखवते आणि त्याच्यानंतर मग निघते गावाला जायला, पेणशाला जायला निघते. दहा रुपयाला मस्त गजरा आहे, दहा रुपयाला गजरा छान आहे. हार कसे ते? तीस रुपयाला. आणि फुलं हे? अच्छा, दीडशे रुपयाला बंडल. इकडे बघू शकता गावठी कढीपत्ता आहे, मुळांसकटच आहेत कढीपत्ता, मस्त आहे. मावशी कितीला जोडी? दहा रुपयाला एक जोडी.
अरे <laughs> हा, धर्मशील दादा आहे, माझ्या मैत्रिणीचा भाऊ आहे, <laughs> रिपोर्टर आहे तो. <laughs> इकडे कसं काय?
मी स्टोरी करतोय.
अच्छा, तू पण म्हणजे तू पण कॅमेरा घेऊन जायस, <laughs> माईक वगैरे घेऊन आहेस, म्हणजे तुझी पण शूटिंग चालले का? कुठे बघ तू, फेसबुकला काय इन्स्टाला?
इंस्टाग्रामला पण दिसतं, फेसबुकला पण दिसतं.
अरे वा वा मस्त. बाकी आम्रपाली कशी आहे? मस्त आहे ना? चलो बाय. कसली भाजी आहे ती? भारंग्याची. अच्छा, मस्त लागते भारंग्याची भाजी. म्हणजे आई करायची, म्हणजे भारंग्याची भाजी चवीला चांगली लागते. हे झेंडूची आहेत ना ही? झेंडूची झाड आहे ती, रोपटी झाड नाही सॉरी, रोपटी बोलतात त्याला. मुळा सकट. कशी मावशी जोडी? वीस रुपयाला आहे. पावसाळ्यामध्ये मस्त लावायला आहे. आणि माठ आहे ना, ही कशी जोडी? वीस रुपये. लावायची आहे का खायसाठी आहे? लावायसाठी आहे. अच्छा, मिरचीची झाडं आहेत. अच्छा, मिरचीची झाडं आहेत. मस्त. सगळी रोपटी आहेत मावशीकड. अं, मिरचीची, परत गोंड्याची फुलं आणि माठाची भाजी लावण्यासाठी आहे, खाण्या म्हणजे खाण्यासाठी नाही, लावण्यासाठी आहे. आणि ही कशी मावशी भारंग्याची भाजी काही कशी जोडी? वाटा आहे का? वाटा आहे वीस रुपये वाटा. आणि हे कसं आहे भाज्यांचा? चाळीस रुपये. अच्छा, इकडं आहे काय? चाळीस रुपये, चाळीस रुपये. इकडं पेणचं मार्केट आहे, नागोठण्याच्या मार्केट सारखंच आहे. भेंडी कशी मामा? वीस रुपये पाव. आणि तोंडली वीसला पाव, तीसला अर्धा. गावठीत का भाजी सगळी? आणि घोसाळी कशी आहेत? वीसला पाव, तीसला. सगळी गावठी भाजी आहे ती. आणि इकडे मार्केटमध्ये सगळ्या वस्तू, सामान, सगळं सामान मिळेल. भाज्या बिज्या तर आता काही पावसाळ्याच्या वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या आल्या आणि फुलं आहेत. कशी फुलं? गोंडा कसा आहे? एकशे वीस रुपये किलो. शेवंती सगळे एकशे वीस रुपये किलो. सगळे एकशे वीस रुपये किलो फुलं आहेत. आणि इकडे कडधान्य आहेत मामांकडे, भिजवलेले कडधान्य आहेत. इथे पण भाजी आहे. भाजी टोमॅटो कसे आहेत? चाळीसला अर्धा किलो, ऐंशी रुपये किलो. टोमॅटोचे भाव वाढलेत. हे बघ, टाकला आहे ना हा मावशी, टाकला आहे. आणि हा माठाची का लावण्यासाठी मला वाटते. आणि ही अनंताची फुलं ना, मस्त. आणि आळूची पानं आहेत. नॉवेल्टीमध्ये मी यायची बऱ्याच वेळा काय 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 घ्यायला. हा मार्केट खूप परिचयातला आहे, कारण मी <laughs> I T आयला ज्यावेळी येते त्यावेळी मार्केटमध्ये भरपूर फिरायची मैत्रिणींसोबत. कसं वाटतं मावशी? वीस रुपयाला. शंभरला अर्धा, दोनशे रुपये किलो.
आंबे कसे आहेत? शंभर रुपये किलो. इकडे समोर पण अजून भरपूर मोठा आहे मार्केट, तेवढ्या लांब काय जात नाही का, पाऊस पडतोय आणि मला घरी जायला होते लेट, त्याच्यामुळे मी जाते आता घरी. इकडे मावशी पण राहते माझी, मावशी आहे, ताई आहे, पण त्यांच्या घरी जर गेलो तर मला आणखीन लेट होईल, कारण संध्याकाळी आणखीन एक शूट बाकी आहे. तर इथून आता मी निघते घरी, थोडाफार अजून मार्केट दाखवते आणि त्याच्यानंतर निघते घरी जायला. पाऊस सारखा येतोय जातोय येतोय जातोय, काय कळतच नाही पावसाचं. छत्री खोलली का गायब होतो पाऊस, कंटाळ्यासारखी बंद चालू करायला. मस्तपैकी चहा पिते आता एवलीची. बावटी भाज्यावाल्या. शिराळी कशी मावशी? पन्नासला अर्धा आहेत.
पैसे पडले घे.
वांगी कशी आहे? तीसला पाव, पन्नासला अर्धा. भाजी महाग आहे आमच्याकडे, भिवंडीला स्वस्त आहे त्यापेक्षा. शेवळा शेवळा सॉरी शेवळा कशी जोडी ती? ती खकावते ना पण? पन्नासचे दोन वाटेत. आणि हे कंटोळी कशी आहे? पन्नासला दोन आहेत. तर आता मी इथे आलेले आहे पेणच्या एस टी स्टँडला. इथून आता नागोठणा गाडी बघते, नागोठण्याला जाण्यासाठी जी गाडी मिळेल त्या गाडीने मी जाते आता नागोठण्याला. आणि नागोठण्यावरून नंतर तिकडून जायला लागेल बेणशाला. पायाच्या पाठीमागे एस टी स्टँड आहे आणि एस टी स्टँडच्या पाठीमागचाच रस्ता आहे. तर इथे थोडे भाजीवाले पण बसतात आणि मच्छीवाले आता आहेत की नाही बघते, कारण दुपार झाली त्याच्यामुळे मच्छीवाले तिथे असतील की नाही. भाजीवाले भरपूर आहेत, भरपूर ग गावठी भाजी आहेत जास्त. हा समोर इथे मच्छी मार्केट आहे, तर मच्छी मार्केट पण दाखवते तुम्हाला पेणचा, आणि काय काय मच्छी आहे मार्केटमध्ये ते पण दाखवते. कसं वाटाय मावशी? हा कसे दोन? शंभरला दोन. मस्त आहेत. काळे मासे बोलतात ना याला? चिलापी मासे, चिलापी ना. कोलबी आहे, वाटा आहे. कसं मावशी वाटा?
शंभर.
शंभर रुपये वाटा आहे. आणि हे चिलापी मासा शंभर रुपयाला तीन आहेत.
शंभर.
इकडे बघू शकता, शंभर शंभर रुपये. इकडे पण आहे मच्छी मार्केट आहे बऱ्यापैकी मच्छी. माकली बघ केवढीशी, एकच आहे का माकली?
पन्नास एक एक आणि कोलबी घेते आणि शंभर.
एक माकली शंभर रुपये कोलबी आहे. आणि हे कसलं आहे? हे मासे कसले?
हे दे हे गो पापलेट आहे, दीडशेच आहे, शंभरला दोन.
हे कुठले पापलेट?
गो पापलेट शंभरचा दोन देऊ.
गो पापलेट शंभरचे दोन. इकडे मावशी काय गावठी वाटते ही कोलबी. कसं वाटतं? शंभर रुपये. आणि बोयट्यांचा?
दीडशे दे.
आणि चिंबोरी कशी आहे
हे पाचशे रुपयाची, हे शंभरची.
बाबा? शंभरला केवढीशी आहे ती चिमट्या.
ए खपरा सगळं आहे काय मावशी बरोबर आहे.
आणि बोयटा भरपूर मोठा आहे मार्केट आतमध्ये. हे जास्त मासे नाहीत, तेच चिलापी मासे, काळे मासे, कोलबी, पापलेट. कसं आहे मोठा मावशी?
पापलेट अडीचशे, दोनशेला देईन.
दोनशेला वाटा. आणि इकडे मावशीकडे चिमणी वाटतं, चिमणी आहे ना?
गाठमार चिमणी
कशी आहे?
पन्नासला देणे सगळं.
सगळे मस्त आहे. पन्नास रुपयाला केवढा मोठा वाटा आहे, भारी आहे.
घ्या.
आज शनिवार आहे, त्याच्यामुळे जास्त मच्छी नाही. आणि आता मच्छी मार्केट पण काय, इकडे पण मोठा मार्केट आहे, होलसेल मार्केट असेल बहुतेक. मी पण इकडे पहिल्यांदाच आली, मच्छी मार्केटला कधी आली नव्हती. त्या मार्केटला मी नेहमी जायची, या मार्केटला पहिल्यांदाच आली. पापलेट कशी मावशी?
अडीचशे पाव.
अडीचशे रुपये पाव किलो, हजार रुपये किलो. कशा चिंबोऱ्या?
किती पाहिजे?
वाटा लावून देतील, जसं पाय तसं लावून देतील मावशी. <clears throat> एक कोलबीचा वाटा कसा आहे? दोनशे रुपये. तर इथे आपण पेणचा कोळीवाडा बघितला, मच्छी मार्केट. कमी आहे मच्छी, एवढी नाही आहे, कारण आज आहे सॅटरडे, शनिवार आहे आज, त्याच्यामुळे काही जास्त मच्छी नाही. आणि मी आले आणि मी आले दुपारी, त्याच्यामुळे बहुतेक त्या मच्छीवाले गेलेत उठून. तुम्हाला पेणचा कोळीवाडा मच्छी मार्केट दाखवलं आहे. आता इथून <clears throat> हा पाठीमागं एस टी स्टँड आहे, तर जातो एस टी स्टँडला एस टी पकडायला. एस टीतून जाणार तर नागोठण्याला. पेणचं मार्केट बऱ्यापैकी bhaji market आणि मच्छी मार्केट मी तुम्हाला दाखवलेलं आहे. होलसेल मार्केट पण आहे, मग जी सकाळी पाच वाजता भरतो, पाचच्या पण आधीच भरतो, तर तो थोडं थोडा लांब आहे आणि आता काही मार्केट बंद असेल, तो सकाळीच असतो फक्त. आणि इथे सगळे आहेत ते रिटेलचे आहेत भाजीवाल्या. तर चला मंडळी, आता आपण बस एस टीत जाऊया नागोठण्याला. एस टी स्टँडला आले मी, <laughs> ठाणा गाडी लाग ठाणा गाडी लागले. आता जर ठाणा गाडीने गेलं तर जाईन भिवंडीला, पण मला जायचं आहे गावाला, घरी काम आहे थोडं, तर त्याच्यासाठी गावाला जायचं आहे. म्हणून मी आता बघू आता इथे कुठली गाडी भेटते. महाड, माणगाव, श्रीवर्धन, तळेगाव वगैरे. जवळ एक तास झाला गाडीची वाट बघते, अजून काही गाडी आली नाही. एस टी कुठलीच गाडी नाही. पाऊण तास मला वाटतं मी पा सव्वा एकला आली, येते दोन वाजलेत आणि अजून पण गाडीचा काही पत्ता नाही. असे गावाला हाल असतात गाड्यांचे, एस ट्यांचे. अशी मी पहिले पुरी I T आयला यायची, त्या जश जशी पेणची हालत अजून तर अजूनपर्यंत तसंच आहे स्टँड, काहीच फरक नाही गेला याच्यात, उलट आणखीन खराब झाले. इथून जाणार नागोठण्याला, तर नागोठण्याला बघू कसं जायचं ते. एस टी भेटते की रिक्षा.
तर इथून आता नागोठण्याला आले मी, इथून थोडं खाऊ घेते आणि त्याच्यानंतर निघते घरी जायला. हा नागोठण्याचा एस टी स्टँड आहे, तिथून चोळा गाडी आहे नागोठण्याला, नागोठणे सॉरी शिवला जाण्यासाठी गाडी आहे चोळा गाडी. तर त्या गाडीत चाल.
शिंपल्या
शिंपल्या कसा वाटा?
पन्नास रुपये, पन्नास.
पन्नास रुपयाला. फ्रेश फ्रेश जिलेबी आमच्याकडची फेमस आहे, माझी आवडती जिलेबी नागोठण्याला.
टाइमपास नको.
पावणे चारची गाडी आहे, चार वाजले तरी अजून अजूनपर्यंत काही गाडी आलेली नाही. शाळेतल्या शाळेतल्या ॲक्च्युली कॉलेजच्या मुली आहेत या, अकरावी बारावीच्या मुली आहेत. आणि मी कॉलेजला असताना अकरावी बारावीला असताना हा ड्रेस होता युनिफॉर्मचा. तर बघू शकता असा युनिफॉर्म होता आमचा आणि अजून पण असाच आहे पिंक कलरचा. बघा लाल परी आली चोळ्यातली. नशिबाने गाडी भेटली, नाही तर मग ही गाडी गेली असती तर परत एक तासाने गाडी होती. आता घरी जातो तर मला वाटतं साडेचार वाजतील, पंधरा मिनिटामध्ये एस टी पोहोचेल, पण चालत चालत जाताना साडेचार वाजतील घरी जायला. सगळीकडे बघू शकता मस्त असं हिरवंगार झालंय, सगळीकडेच मस्त मस्त हिरवं हिरवं वाटतंय. पावसामध्ये हीच मजा असते कोकणात यायची, गावाला यायची, छान वाटते एकदम, मन प्रसन्न होऊन जातं त्याच्यामध्ये. गाडी इथं उतर झोतीरपाडा, झोतीरपाडा गावाच्या त्या गाडी थांबते आणि आता पुढे जाते बेंडशाला. आता गावची एंट्री आहे, इकडे गाव आहे आमचा बेंडशे गाव. उलट्या साईडने आले, मागच्या दरवेळी तिकडून येतात, यावेळी इकडून आले. दोन्ही साईडनं रस्ते आहेत. गावात तर एकदम प्रचंड शांतता आहे, चिटपाखरूचा आवाज येत नाही. हंबाबाई आली, हंबाबाई. सगळे शेतावर गेलेत बहुतेक लावायला. घरी पोचलेली आहे मी आता. तर आता मी घरी पोचले, जवळजवळ साडेचार वाजले घरी पोचायला मला जवळजवळ. आणि भरपूर प्रवास झाला आजचा. सकाळी सात वाजता पावणे सातला घर सोडलेलं मी आणि इकडे येते आता साडेचार वाजले. बऱ्याच शूटिंग केल्या, पेणचा गणपतीचा कारखाना दाखवला, दोन तीन कारखाने दाखवले आणि पेणचं bhaji market जो लोकल मार्केट होता तो दाखवला आणि मच्छी मार्केट. एवढं काय मच्छी मार्केटमध्ये काय नव्हतं कारण आज शनिवार आहे त्याच्यामुळे. तर आता प्रवास संपलेला आहे आणि घरी आलेली आहे मी.
साडेचार वाजता आता भूक लागली. सकाळी नाश्ता केली ना मी पावभाजी, परत भूक लागली. घरी जेवण केले पप्पांनी, तर जेवते आणि नंतर हा ब्लॉग आता एंड करते. तर उद्या जाणार आहे मी शेतावर. श शेतावर लावणी आहे माझ्या मामाच्या, काहीतरी मामा आहे चुलत, त्यांच्या घरी, त्यांच्याकडे त्यांच्या शेतावर लावणी आहे. तर ती लावणी दाखवणार आहे तुम्हाला. तो ब्लॉग याच्या पुढच्या ब्लॉगमध्ये दाखवीन. आत्ताचा आता आत्ताचा हा ब्लॉग मी इथे एंड करते. सगळा प्रवास माझा दाखवलेला आहे, पेणचा मार्केट दाखवलेला आहे. तर आजचा हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. आणि हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तेवढं नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगसोबत. तोपर्यंत बाय बाय मंडळी.